श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. मित्रांनो, जन्माष्टमीच्या रात्री धनलाभ होण्यासाठी हे सोपे चार उपाय करा. तुमच्या घरामध्ये पैशाची कधीच कमतरता भासणार नाही, कारण खूप प्रभावी उपाय आहेत. व्हिडिओ पूर्ण पहा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जन्माष्टमीच्या दिवशी हे उपाय केल्याने नक्कीच तुमच्या सर्व अडचणी दूर होतील. या उपायाचे पालन केल्याने आर्थिक संकटातून मुक्तता मिळेल आणि जीवनात आनंद मिळतो. श्रीकृष्णाची विविध रूप प्रेरणादायी आहेत. या युगात श्रावण महिन्यातील कृष्ण पक्षातील अष्टमीला भगवान विष्णूची श्रीकृष्ण म्हणून अवतार घेतला होता. देशभरात मोठ्या थाटामाटात साजरा केला जातो. हा दिवस भगवान श्रीकृष्ण बालस्वरूप असलेल्या बाळकृष्णाची पूजा केली जाते. या दिवशी लोक देवघराला सजवतात, तसेच बाळकृष्णालाही आकर्षक असा शृंगार करतात आणि बाळकृष्णाचा पाळणा सजवतात. हिंदू धर्मग्रंथानुसार भगवान श्रीकृष्णाचा जन्म श्रावण महिन्यातील कृष्ण पक्षातील अष्टमी तिथीला रोहिणी नक्षत्रावर मध्यरात्री झाला होता. यामुळे मध्यरात्री बाळकृष्णाचा जन्मोत्सव साजरा करतात. तसेच बाळकृष्णाला पंचामृताने स्नान देखील घालतात. श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी बाळकृष्णाला प्रसन्न करण्यासाठी अनेक प्रकारचे पदार्थ म्हणजे 56 भोगाचा नैवेद्य तयार करून सजवलेल्या पाळण्यात ठेवला जातो. जन्माष्टमीच्या दिवशी करायचे काही खास ज्योतिषशास्त्रात सांगितलेले उपाय, जे केल्याने माणसाच्या मनोकामना पूर्ण होतात आणि जीवनात सुख संपत्ती येते. जाणून घ्या कृष्ण जन्माष्टमीचे कोणते उपाय करावेत. बाळकृष्णाला बासरी अर्पण करा. भगवान श्रीकृष्णाला बासरी खूप आवडते. त्यामुळे जन्माष्टमीच्या दिवशी भगवान श्रीकृष्णाला चांदीची बासरी अर्पण करावी. यासोबतच कृष्णाय वासुदेवाय हरेय परमात्मने प्रणत क्लेशाय गोविंदाय नमः या मंत्राचा 108 वेळा जप करा. असे मानले जाते की असे केल्याने जीवनातील सर्व संकटे दूर होतात आणि संपत्ती येते. नंबर 2, विड्याची पाने अर्पण करा. अनेक प्रयत्न करूनही आर्थिक स्थिती सुधारत नसेल तर श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी भगवान श्रीकृष्णाला विड्याची पानं अर्पण करावी. यामुळे काय होईल? जन्माष्टमीच्या दुसऱ्या दिवशी त्या पानावर कुंकाने श्रीयंत्र लिहून पैशाच्या जागी ठेवावे. असे केल्याने आर्थिक संकटातून मुक्ती मिळते अशी मान्यता आहे. नंबर 3, शंखाचा अभिषेक. जन्माष्टमीच्या दिवशी बाळकृष्णाला शंखाने अभिषेक करणे अत्यंत शुभ मानले जाते. असे केल्याने आर्थिक स्थिती सुधारते आणि घरामध्ये पैसा येत राहतो. लोणी आणि खडीसाखरेचा नैवेद्य दाखवा. जन्माष्टमीच्या मध्यरात्री भगवान श्रीकृष्णाला लोणी आणि खडीसाखरेचा नैवेद्य अर्पण करा. भगवान श्रीकृष्णाला लोणी आणि खडीसाखर खूप आवडते. असे केल्याने जीवनात सुख समृद्धी संपत्ती येते आणि आपल्या घरामध्ये आनंदाचं वातावरण निर्माण होतं. कृष्ण जन्माष्टमीला हे उपाय फायदेशीर ठरतील.
जन्माष्टमीच्या दिवशी कृष्णाला बालस्वरूपात दर्शन द्यावं. तसे दक्षिणावर्ती शंखाने अभिषेक करणं खूप शुभ मानलं जातं. रात्री कृष्ण चालिसा किंवा विष्णू सहस्त्रनामाचं पठण करा. यामुळे आर्थिक स्थिती सुधारण्यास मदत होईल. आर्थिक अडचण दूर करण्यासाठी जन्माष्टमीच्या रात्री श्रीकृष्णाच्या चरणी विड्याचं पान अर्पण करा. तसेच दुसऱ्या दिवशी त्या पानावर श्रीयंत्र काढून तिजोरीत ठेवा. पैशाची अडचण दूर होईल. जन्माष्टमीच्या रात्री 12 वाजता श्रीकृष्णाच्या चरणी लोणी आणि साखरेची मिठाई अर्पण करा. यामुळे श्रीकृष्णाचा आशीर्वाद तुम्हाला मिळेल. तसे वैवाहिक जीवनातील अडचणी दूर होतील आणि तुमचा संसार सुखाचा आणि आनंदी होईल. जन्माष्टमीला लाकडी बासरी घेऊन श्रीकृष्णाला अर्पण करा. तुम्हाला जर चांदीची शक्य असेल तीही करू शकता. मित्रांनो, असे सोपे उपाय करून नक्कीच तुम्ही तुमच्या जीवनामध्ये सुधार आणू शकता आणि हे उपाय करताना पूर्ण श्रद्धेने आणि मनापासून करायचे आहेत, त्यामुळे नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. सपोर्ट असाच राहू द्या.